हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि सर्वांना गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आत्ता आलेले आहे घरामागे आमच्या झाडाची पालवी गोळा करण्यासाठी. माझे सर्व कामे झालेली आहेत घरातील, जेवण, लादी वगैरे सर्व. आणि आता मी पूजा मांडणार आहे. तर चला तर आपण पालवी गोळा करूया. तर आपल्याला 5 झाडांची पालवी लागते आणि आमच्या घराच्या मागे झाडे आहेत, तर मी आमच्या घरामागेच आलेले आहे पालवी गोळा करण्यासाठी. इथे आहे आंब्याचं झाड, मी पालवी काढते. तर या ठिकाणी मी आंब्याचं पान काढलेलं आहे. आता पेरू, सीताफळ घेते एक एक पान. इथे चिक्कू आहे, सीताफळ, आंबा, पेरू, चिक्कू, सीताफळ. आता एक आणि या ठिकाणी आहे रामफळ. हे रामफळाचं एक पान घेते मी. तर या ठिकाणी 5 पाने आहेत ते माझे गोळा करून झालेले आहेत. हे ते मी आता दुर्वा आहेत का बघते आणि फुलं आहेत ते मग असेच मामाने गोळा केलेले आहेत. दुर्वा घ्यायला शेतात मागे जास्तच यायला लागले, इथं आहेत, तोडूया. शेत.
तर या ठिकाणी आता माझ्या घरातले सर्व कामे झाल्यानंतर मी पूजा आहे ते मांडायला घेतलेलं आहे. गुरुवारची आपले पहिला गुरुवार आहे त्याचं लक्ष्मीची मी पूजा मांडून घेणार आहे. आणि या ठिकाणी मी सर्व साहित्य ते गोळा केलं आहे. इथे 5 फळे आणलेले आहेत, नारळ आणलेला आहे, खाऊची पाने आणलेली आहेत, इथे फुले आहेत जे आमच्या घराच्या मागचेच आहेत. आणि आता मी पूजा मांडण्यासाठी ते स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी चौरंग ठेवून कापड अंथरून घेतलेलं आहे आणि सर्व साहित्य मी अगोदर जमा करून घेतलेलं आहे. या ठिकाणी अगोदर देवपूजा करून घेतलेली होती आणि आता मी इथे दीपही लावून घेतलेला आहे, म्हणजे दिवा लावून आपली पूजा मांडायची सुरुवात करायची आहे. तर आता मी या ठिकाणी पूजा मांडायला सुरुवात केली आहे आणि सर्वात अगोदर मी तांदूळ आहे ते या चौरंगावरती असे त्याची रास मांडून घेतलेली आहे. तांदळाची रास घालून घेतल्यानंतर या ठिकाणी मी आपला तांब्याचा जो तांब्या असतो तो घेतलेला आहे मी या ठिकाणी. याच्यामध्ये आपलं फ्रेश म्हणजे ताजं पाणी घेतलेलं आहे आज आलेलं सकाळी नळाला ते. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी आता सुपारी, दुर्वा आणि एक आपलं नाणं हे आणि अक्षदा ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पुन्हा हळदी कुंकूही मी वाहून घेतलं होतं ह्याच्यामध्ये.
आता या ठिकाणी आपण जे 5 झाडांची पालवी गोळा केली आहे ती आता याच्यामध्ये लावून घ्यायची आहे. सिटीमध्ये ॲक्च्युली ही पालवी विकत घ्यावी लागते, पण आपण गावाकडे असल्यामुळे हे सहज आपल्याला उपलब्ध होते. आमच्या घरामागे तर सर्व झाडं आहेत आणि मी तिथूनच आणलेली आहे पालवी, तुम्ही मगाशी बघितलीच असेल. आणि आता ही सर्व पालवी आहे ती मी लावून घेत आहे. या ठिकाणी पालवी आहे ती व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती नारळ वगैरे ठेवायचा आहे आणि त्या नारळाला मी मुकुट हे आहे तो देवीचा माझ्याकडे तो बांधून घेणार आहे. पालवी आहे ते आपण सर्व व्यवस्थित ठेवल्यानंतर या ठिकाणी मी आता हा नारळ घेतलेला आहे आणि जो नारळ आहे तो सकाळीच यांनी आणला होता. यांना आणायला सांगितलेलं नारळ फळे वगैरे त्यावेळेला यांनी आणला होता. आणि आता हा मुकुट आहे तो मी याला बांधून घेणार आहे. हा मुकुट आहे तो मी मागच्या वर्षीच घेतलेला आहे आणि आता मी तो ह्या नारळाला बांधून घेणार आहे. तर या ठिकाणी मला मध्येच आठवलं की मी नारळाला हळदी कुंकवाच्या बोटे उठवलेले नाही आहेत. मग या ठिकाणी आता आपण 5 किंवा 8 असे हळदी कुंकूचे बोटे उठवून घ्यायचे आहेत. हळदी कुंकवाचे बोटे उठवून घेतल्यानंतर या ठिकाणी आता मी हा नारळ आहे त्याची करेक्ट साईड शोधून म्हटलं तो व्यवस्थित बसेल असा, मग त्याच्यावरती हे मुकुट बांधून घेते. आता ॲक्च्युली ही मुकुटची फॅशन आहे ते आत्ता आलेली आहे, नवीन नवीन आलेले आहे. पहिले तर फक्त नारळ कलश म्हणजे पानं आणि तांदूळाचे रास वगैरे एवढंच असायचं किंवा पानाचा विडा आणि फळं एवढीच पूजेला असायची. पण आजकाल आपण जेवढे करतो तेवढं कमीच असतं आणि खूप वेगवेगळे नवीन नवीन येत जातात फॅशन्स वगैरे. पण आपण आपल्या मनातून आपली श्रद्धा महत्त्वाची असते. आपण किती श्रद्धेने आणि किती भक्तिभावाने हे सर्व करतो हे महत्त्वाचं असतं. ॲक्च्युली मला हे सर्व देवाचं करायला आवडतं म्हणून मी खूप म्हणजे भक्तिभावाने करत असते आणि त्यातली त्यात थोडीशी सजावट असावी म्हणून हे सर्व करायचं आपण, बाकी भक्ती तर असतेच आपली. आता मी नारळ आहे तो कलशावर ठेवून घेतलेला आहे आणि कलश आहे तो रासेवरती ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याचे वस्त्र वगैरे बांधून घ्यायचं आहे ते मी घेतलेलं आहे आणि नंतरच आता तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे. बाकीची मी सर्व तयारी करून घेतलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. मी देवीला मंगळसूत्र वगैरे घालून घेतले आहेत, दागिने घातलेले आहेत, थोडं गुलाबाचं फूल आहे तेही मी देवीच्या इथे वरती ठेवलेलं आहे. बाकीची मी पूजा बऱ्यापैकी सगळी मांडून घेतलेली आहे. आता आपल्याला एका साईडला मी इकडे देवीची मूर्ती आहे छोटी लक्ष्मीची तेही ठेवलेली आहे, घंटी ठेवलेली आहे, सुपारीही मांडलेली आहे गणपती म्हणून आणि पानाची विडेही मांडलेली आहेत. पूजा मांडण्यासाठी खूप वेळ जातो, त्यामुळे मी सर्व काही शूट केलेलं नाही. स्टार्टिंगला शूट केलेलं आणि त्यानंतर मग पटपट पूजा मांडून घेतली. आणि आता तुम्ही ते बघू शकता माझी पूजा झालेली आहे. मी फक्त फुले आहे ते देवाला ठेवून घेत आहे. फुले आहेत ते आमच्या बागेतीलच आहेत, म्हणजे आमच्या घरामागे शेतामध्ये शेताचे जागा आहे ते पुढे, त्याच्यामध्ये आमच्या मामींनी खूप सारे झाडे लावलेले आहेत, फुलांची आहेत आणि फळांची आहेत. मग फुले आमच्या घरामागचे सगळे आहेत ही. आणि आता मी फुलांचं जरा थोडंसं सजावट करून घेत आहे.
आणि या ठिकाणी माझी पूजा आहे ती मांडून झालेली आहे. आता मी देवीला हळदी कुंकू वगैरे वाहून घेत आहे. आणि आमच्या इकडे हळदी कुंकू आहे ते करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे ना तर्जनी, त्याने लावून घेतो. म्हणजे त्यानेच देवालाही लावतो आणि स्वतःलाही लावताना लावतो किंवा कोणालाही लावताना करंगळीच्या शेजारच्याच बोटाने लावतो. हे तुम्ही बघू शकता, मी त्याच बोटाने सर्व ठिकाणी हळदी कुंकू वाहत आहे. प्रत्येक ठिकाणचे सण साजरे करण्याची किंवा कोणतीही पूजा वगैरे करण्याची प्रथा वेगवेगळे असतात, रिच्युअल्स वेगवेगळे असतात, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर या ठिकाणी माझी पूजा मांडून तर झालेली आहे, परंतु अजून रांगोळी बाकी आहे. आणि मी इथे तुम्हाला माझी पूजा दाखवत आहे कशी मांडली आहे ती. आणि या ठिकाणी देवघरातील पूजा आहे. आणि इथे फायनली माझे रांगोळी वगैरे काढून झाली. सिम्पल आणि छोटीशी काढले, कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी मांडलेली पूजाही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मी घरातील पूजा आहे ते सकाळी मांडून घेतलेली आहे. माझं जेवण वगैरे सर्व कामे झाल्यानंतर लादी वगैरेही पुसून घेतलेली, मगच पूजा मांडलेली आहे. पण मला पुस्तक वाचायला आता वेळ नव्हता, कारण आता पूजा मांडण्यातच माझा 1-1.5 तास गेला होता आणि 12-12:30 वाजून गेलेले आणि मला दुकानातही जायचं होतं. असं म्हटलं पुस्तक आपण संध्याकाळी वाचूयात. मग ही पूजा आहे ते आत्ता मांडलेली आहे. तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आता माझी पूजा मांडून झालेली आहे आणि मी चाललेली आहे दुकानामध्ये.
तर आता मी आलेले आहे दुकानामध्ये आणि दुकानात आल्यानंतर थोडासा फराळ केला आणि नंतर मग ब्लाऊज शिवायचा होता, तर ब्लाऊज कटिंग करून घेत होते. या ठिकाणी कस्टमरचा ब्लाऊज होता, तो वरच आमचा ज्या शाळेत जातो त्या शाळेतल्या टीचरांचा ब्लाऊज होता आणि त्यांना तो 3-4 दिवसात हवा होता, पण अजून मी काही तो पूर्ण केला नव्हता. तो म्हटलं आता तो करून घ्यावा. मग या ठिकाणी ते ब्लाऊजचं काल मी पेपर कटिंग करून ठेवलं होतं, तर आज म्हटलं आता कटिंग करून घ्यावा म्हणजे शिवायला बरं. मग शिवायलाही घेतलेला, पण बाकीची कामं करत करत वेळ जातो, त्यामुळे का नाही ब्लाऊज शिवायला जास्त असा वेळच भेटत नाही. आणि ब्लाऊजचं काम असं असतं की ते कंटिन्युअसली बसून करावंच लागतं, नाहीतर होत नाही. ॲक्च्युली मी ब्लाऊज शिवते म्हणून काही काहींना असं वाटतं की म्हणजे काही काहींचा बघण्याचा दृष्टिकोन असा होता की ही जास्त शिकलेली नाही आहे का म्हणून ही ब्लाऊज शिवते वगैरे. पण मला माझ्याकडे बघून शक्यतो असं वाटत नाही मला की मी खरंच काही जास्त शिकलेलं नसेल. पण एक म्हणजे माणसांची पहिल्यापासूनची मेंटॅलिटी असते ना की म्हणजे लेडीज ज्या बायका शिवतात, ब्लाऊज शिवतात वगैरे किंवा शिलाई काम करतात, म्हणजे त्यांना उदरनिर्वाहासाठी काहीतरी एक काम म्हणून ते मशीन क्लास म्हणजे करतात वगैरे आणि शिवण क्लास करून पुन्हा मग ब्लाऊज वगैरे शिवतात. पण माझं तसं काही नाही. ॲक्च्युली मला स्वतःच्या पायावरती काहीतरी करायचं होतं म्हणून मला मशीनमध्ये अजिबात इंटरेस्ट नसतानाही मी मशीन क्लास शिकले आणि म्हणजे फॅशन डिझायनिंगचा क्लास आणि मी ब्लाऊज वगैरे शिवायला लागले. मी ॲक्च्युली एकाच महिना क्लास केला होता आणि त्या एका महिन्याच्या क्लासमध्ये मी पूर्णपणे आता मी सर्व प्रकारचे ब्लाऊज वगैरे शिवते, ड्रेस शिवते. आणि ॲक्च्युली माझं शिक्षण आहे ते MCom झालं आहे. आणि जेव्हा ते मी मशीन क्लास लावलेलं त्या मॅडमना कळलं माझं MCom झालं आहे, त्यावेळेला ॲक्च्युली त्या तर खूप हसत होत्या आणि सर्वांना माझं एक्झाम्पल पण द्यायचं की हा त्यांचं एक MCom शिक्षण झालं आणि ह्या तरीही ब्लाऊज शिकायला वगैरे येतात. पण कसं आहे ना, आपल्याला जे आपल्या पायावरती उभं राहायचं असेल आणि काहीतरी करायचं असेल तर त्यावेळेला आपण कोणतंही काम करू शकतो, असं काही नाही आपण जॉबच केला पाहिजे वगैरे. मला हे काम चांगलं वाटलं कारण आजकाल खूप ब्लाऊज डिझाईनला वगैरे मागणी आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाउजेस म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे अवेलेबल झालेले आहेत आणि इतकं फॅशन वाढलेलं आहे की ह्या म्हणजे गोष्टीला खूपच डिमांड आहे. त्यामुळे मी हे काम प्रेफर केलं. आणि ॲक्च्युली मला म्हणजे मेकअपचं वगैरे काम आवडतं, तेही मी शिकायचं असं मी म्हणते. आणि प्लस ह्याच्यामध्ये हे अजून मला ॲडव्हान्स शिकायचं आहे, आरी वर्क वगैरे, तेही मी करणार आहे. आणि आपलं काम आपण कोणत्या पद्धतीने करतो, किती ॲडव्हान्स पद्धतीने करतो हे महत्त्वाचं आहे. आणि तसं तर यूट्यूबवरती कितीतरी शिवण क्लास करणार म्हणजे ब्लाऊज डिझाईनचे चॅनल आहेत आणि त्या काही सगळ्याच अडाणी नाहीत. ॲक्च्युली खूप शिकलेल्या वगैरेही यूट्यूबर आहेत ज्या ब्लाऊज डिझाईन शिकता म्हणजे शिकवतात वगैरे. माझ्या ओळखीच्या तर आहेत त्या जोंधळे क्रिएशन वगैरे, त्यांचंही MCom झालं आहे. अशा कितीतरी असतील यूट्यूबर्स की ज्या उच्च शिक्षित आहेत पण ब्लाऊज शिवतात. असं काही नाही की हे काम कमी आहे ते काम कमी आहे. आपण जे काम करेल ते आपल्या फक्त कष्टाने वगैरे व्यवस्थित करणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या आयुष्यात आपल्याला जर सक्सेस मिळवायचं असेल आणि आपलं काहीतरी आपलं स्वतःचं नाव कमवायचं असेल तर काही ना काहीतरी करणं महत्त्वाचं आहे. आणि कष्टाशिवाय तर पर्यायच नाही. आणि स्वतः कमवून स्वतःच्या जीवावरती काहीतरी सिद्ध करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मी ॲक्च्युली हे काम करते. तशी तर काही एवढीही गरज नाही आहे मला या कामाची, पण मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून मी काम करते. आणि हेच नाही, ॲज अ यूट्यूबर म्हणून पण मला स्वतःच्या पायावरती काहीतरी करायचं आहे, स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करायचं आहे म्हणून मी काम करते. सो ज्यांना वाटतं ना की ही अडाणी आहे का वगैरे, हिला काय येतं, त्यांच्यासाठी हे होतं बस, बाकी काही नाही. आणि असंच नाही की मी फक्त ब्लाऊज शिवते, तर मी घरातील सर्व कामे करते आणि प्लस आमचं दुकान आहे चप्पलचं, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. ते चप्पलचे हे सगळं कस्टमर मी वगैरे हँडल करते, प्लस झेरॉक्स वगैरेही काढते. आत्ताच मी हे काम करता करता एका चप्पलचं म्हणजे गिऱ्हाईकसाठी उठले, पुन्हा झेरॉक्सच्या गिऱ्हाईकसाठी उठले. असं नाही की फक्त मला ब्लाऊज शिवायचे असतात आणि बाकी झालं, बाकीचेही कामे मी करत असते. तर या ठिकाणी माझा हा ब्लाऊज आहे तो फ्रंट साईड आहे ती पूर्ण शिवून झालेली आहे. तर या ठिकाणी आता मी घरी जाणार आहे कारण खूप वेळ झाला आहे आणि गुरुवार आहे, अजून पुस्तक वगैरे वाचायचं आहे. तर या ठिकाणी मी घरी आलेली, घरी आल्यानंतर जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आहे आणि आता मी फ्रेश झालेले आहे आणि आता या ठिकाणी मी पुस्तक वाचून घेणार आहे.
तर या ठिकाणी मी नैवेद्य दाखवण्यासाठी शेवयांची खीर केलेली आहे. ॲक्च्युली बाकीचंही जेवण झालेलं आहे, पण घरातल्यांनी बाकीचं नैवेद्य दाखवून जेवायला बसले होते. मग मी म्हटलं खिरीचा नैवेद्य दाखवून नंतर मग उपवास सोडायला येईल. मग या ठिकाणी आता मी बसलेले आहे पुस्तक वाचायला. तर या ठिकाणी संध्याकाळची पूजा मामा ॲक्च्युली करून घेतात. त्यांनी देवाची देवाबत्ती वगैरे केली होती. पण या ठिकाणी मी देवी समोरचा दिवा आहे तो तेल वगैरे घालून पुन्हा लावून घेतलेला आहे, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. आणि आता या ठिकाणी देवीला हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि मलाही हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आणि आता या ठिकाणी मी पुस्तक आहे ते पुस्तकालाही हळदी कुंकू लावून घेणार आहे आणि मग नंतर ते मी वाचायला सुरुवात करणार आहे.
श्री महालक्ष्मी व्रताचे महात्म्य. गुरुवारची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मीदेवे नमः. ओम श्री क्लू दौम धनद धनदेही धाम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाय च भवन्तु तस्व प्रसादन्मे धनधान्यादी संपदा. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची कहाणी. सौराष्ट्र देशात त्या काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करत होता. तो पराक्रमी, मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता. त्याची सुरचंद्रिका नावाची राणी होती. ती अत्यंत सुंदर व पतिव्रता होती. त्या राणीला 7 मुलगे आणि एक मुलगी होती. तिचे नाव श्यामबाला. एकदा लक्ष्मीदेवीच्या मनात आले, आता आपण राजाच्या राजगृही जाऊन राहूया, म्हणजे संपत्तीचा नीट उपयोग करून राजा प्रजेला अधिक सुख देईल. उलट एखाद्या गरिबाकडे गेल्यास तो एकटाच श्रीमंत होऊन सारी संपत्ती खाऊन टाकेल, असा मनात विचार करून ती श्री लक्ष्मीदेवीने एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. हातातील काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तिला पाहून एक दासी पुढे आली. तिने विचारले, अहो आजीबाई, तुम्ही कुठल्या? तुमचं इथं काय काम आहे? माझं नाव कमला, वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्री लक्ष्मीदेवी म्हणाली. माझ्या पतीचे नाव भुवनेश. द्वारकेला मी राहते. ऐक, तुझी ही राणी सुरचंद्रिका गतजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य अत्यंत दरिद्री होता. त्यामुळे त्या दोघांची नेहमी भांडणे होत होते. एकदा तिच्या नवऱ्याने तिला बेदम मारहाण केली. तशी ती रागारागाने घराबाहेर पडली आणि उपाशीपोटी रानावनात भटकू लागली. मला वाईट वाटले. मी तिच्याजवळ गेले. तिची सर्व हकीकत ऐकून तिला श्री महालक्ष्मी व्रताचा उपदेश केला. माझ्या उपदेशाप्रमाणे सुरचंद्रिकेने श्री महालक्ष्मी व्रत केले. त्या व्रताच्या प्रभावाने श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न झाली. तिच्या घरात लक्ष्मी नांदू लागली व तंट्याचे कारणच उरले नाही. अनेक वर्ष संपत्तीचा उपभोग घेऊन ती नंतर ते दोघेही मरण पावले. त्यांनी जितके वर्ष लक्ष्मीव्रत केले तितके हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. आता त्यांना राजकुळात जन्म प्राप्त झाला आहे. राजसुखात दंग झाल्यामुळे त्यांना श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला. त्यांना आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले आहे. आजीबाई, महालक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे सांगता का? दासीने मोठ्या उत्सुकतेने विचारले. वृद्धारूपधारी श्री महालक्ष्मीने तिला महालक्ष्मी व्रताची माहिती व महती सांगितली. ऐक, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रतस्थ राहून श्री लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. गोडधोड पक्वानांचा नैवेद्य दाखवावा. हे लक्ष्मीदेवी, आज तुझी यथामतीने पूजा केली आहे. आता तू प्रसन्न होऊन घरात निरंतर वास्तव कर, अशी लक्ष्मीची प्रार्थना करावी. नंतर नैवेद्याची पक्वाने उरली असतील तर त्यातील काही ब्राह्मणास देऊन बाकीची पतिपुत्रांसह आपण भक्षण करावे. मार्गशीर्ष मासातील प्रत्येक गुरुवारी अशा रीतीने लक्ष्मीचे पूजन करावे.
आजीबाई, माझ्यामुळे तुला उशीर झाला. दासी हात जोडून म्हणाली. मी आत्ताच अशीच जाऊन राणीला वर देते. असे बोलून दासी राणी सुरचंद्रिकेपाशी गेली आणि तिने त्या वृद्ध स्त्रीकडून ऐकलेली सर्व हकीकत राणीला सांगितली. राजवैभवात लोळणाऱ्या सुरचंद्रिका राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीपाशी येऊन राणी संतापाने म्हणाली, बाई गं, कमाल झाली या थेरडीची. काय गं अवदसे, ही गतजन्माची काय कटकट लावली आहेस? चल चालती हो. दुष्टे, एवढी कशाने माजलीस? वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्रीलक्ष्मी कडाडली. तुझे उद्दाम वर्तन पाहून तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस, त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. थेरडे, मला शाप देतेस? स्वतःला लक्ष्मी समजतेस काय? सुरचंद्रिका रागाने तिने म्हातारीच्या हातातील काठी हिसकावून घेतली आणि तिला खाली ढकलले. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री उठून उभी राहिली आणि कण्हत तेथून निघाली. वाटेत श्यामबाला उभी होती. तिने आजीबाई, काय झालं म्हणून तिला विचारले. राजवाड्यात झालेली सर्व हकीकत घटना श्रीलक्ष्मीने राजकन्येस सांगितली. आजीबाई, या प्रकाराबद्दल मी क्षमा मागते. श्यामबाला हात जोडून खेदाने म्हणाली. तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. श्यामबालेने भावभक्तीने महालक्ष्मी व्रत केले. सिद्धेश्वर नावाचा राजा होता. त्याला मालाधर नावाचा राजपुत्र होता. त्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. श्यामबाला पतीसह राजवैभवात राहू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने भद्रश्रवा राजाची सर्व संपत्ती क्रमाने नष्ट होत गेली. तो राजभ्रष्ट झाला आणि त्याला दरिद्री अवस्था प्राप्त झाली. वेळेवर खावयास अन्न नाही, पांघरावयास वस्त्र नाही अशी दैनावस्था प्राप्त झाली. एकदा राणी सुरचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, स्वामी, दारिद्र्यामुळे जगणे असह्य झाले आहे. आपला जावई मालाधर आहे, श्रीमंत आहे. त्याला आपली परिस्थिती सांगा आणि तो काही देईल ते घेऊन या. सुरचंद्रिकेचे बोलणं भद्रश्रवाला पटले. तो आपल्या जावयाच्या राजधानीत गेला. तेथील नदीच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला असता श्यामबालेच्या काही दासींना तो दिसला. त्या पाणी नेण्यासाठी तेथे आल्या होत्या. त्याचा राजबिंडा चेहरा पण वेश भिकाऱ्यासारखा पाहून एका दासीने विचारले, आपण कोण? कोठून आलात? एकेकाळी मी सौराष्ट्र देशाचा राजा होतो. भद्रश्रवा कष्टाने म्हणाला. मी भद्रश्रवा राजा आता भिकारी झालो. अरे देवा, तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळताच दासी चित्कारल्या आणि धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. श्यामबालेने आपल्या मेनका नामक दासीबरोबर वस्त्रे, भूषण आणि घोडा देऊन आपल्या पित्यास आदराने आपल्याकडे आणण्याची आज्ञा केली. श्यामबालेने त्यास उत्तम पक्वान्नाचे भोजन घातले. नाना परींचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. राजा द्रव्याचे भांडे घेऊन आपल्या गावी परत आला.
अहो राणीसाहेब, हे पहा, लेकीने आपल्याला हंडा भरून द्रव्य दिले आहे. राजा सुरचंद्रिकेला हाक मारून म्हणाला. तिने हंडा उघडला आणि आत डोकावले. सुरचंद्रिकेचा चेहरा काळाटिक्कर पडला. हंड्यातील द्रव्याचे कोळसे झाले होते. लक्ष्मीदेवीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. त्यावेळी तिला मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवार होऊन गेले होते. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. श्यामबालेने नेहमीप्रमाणे महालक्ष्मीव्रत केले आणि मोठ्या आग्रहाने आपल्या मातेकडूनही करविले. नंतर तिने आपल्या मातेची रवानगी केली. सुरचंद्रिका आपल्या राज्यात परत आले. तिने महालक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिला परत मिळाले. राजा शौर्यप्राप्त झाले. काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली असता लेकीने पित्यास कोळसे दिले, पण आपणास काहीच दिले नाही, हा राग सुरचंद्रिकेच्या मनात होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमानच झाला. श्यामबालेने आपल्या मातेवर उलट न रागवता राजवाड्यातून थोडेसे मीठ बरोबर घेतले आणि ती सासरी आली. काय आणलंस माहेराहून? मालाधराने पत्नीस विचारले. राजाचे सार आणलं, श्यामबाला हसून म्हणाली. पाहू तर खरं काय आहे? थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. मालाधर भोजनास बसला. अळणी स्वयंपाक <clears throat> पाहून त्याला जेवण जाईना. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात मीठ मिसळताच जेवण रुचकर लागले. हेच आहे सर्व राजाचे सार, असे श्यामबालेने म्हणताच पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्यविनोद करीत जेवण केले. अशा रीतीने जे कोणी हे श्री महालक्ष्मी व्रत करेल त्याच्यावर लक्ष्मीची कृपा होईल, त्यास सुख समाधान व वैभव प्राप्त होईल, त्याचे मनोरथ पूर्ण होईल. मात्र श्रीमंती आल्यावर कोणीही उतू नये, मातू नये, महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये, म्हणजे ते राजाराणीप्रमाणे सुखी होतील. मात्र ही कहाणी न ऐकता अथवा न वाचता जर कोणी करेल तर हे त्यास व्रताचे फळ मिळणार नाही. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी संपत.
तर या ठिकाणी माझी कहाणी आहे ती वाचून झाल्यानंतर मग मी या ठिकाणी आरती करून घेतलेली. घरातल्यांचं जेवण चालू होतं, त्यामुळे मग मी एकटीनेच आरती करून घेतली होती. वरद आणि आहो आहेत ते आले नव्हते, त्यामुळे ते मी एकटीच आरती करून घेत आहे. आणि आहो आणि वरद आल्यानंतर मग आम्ही माझा उपवास होणार होतो, म्हणजे जेवण करणार होतो. आणि आहो आहे ते दुकानात असतात आणि वरद आहे तो क्लासला गेला आहे, त्याचा क्लास 8:30ला सुटतो, त्यामुळे त्यालाही वेळ होणार होता. आणि मग त्याला घेऊनच हे येतात, मग त्यानंतरच आम्ही जेवतो दररोजच. तर या ठिकाणी माझे पुस्तक वगैरे वाचून झाल्यानंतर, नंतर आरती वगैरे झाल्यानंतर मी परत पुन्हा एकदा देवीला हळदी कुंकू वाहून घेतला आहे. स्वतःलाही हळदी कुंकू लावलेला आहे आणि जो नैवेद्य केला होता तो नैवेद्य दाखवून घेतला आहे. जेवणाचा नैवेद्यही मामींनी अगोदर दाखवून घेतला होता, त्यांना जेवायचं होतं त्यामुळे त्यांनी अगोदरच नैवेद्य दाखवून घेतला होता. आणि आता या ठिकाणी मी जी खीर आहे ती नंतर मागवून खिरीचा नैवेद्य दाखवून घेत आहे आणि नंतर नमस्कार वगैरे करून घेत आहे देवाऱ्याला आणि दोन्हीकडे नैवेद्य दाखवून घेत आहे.
तर आताच माझी पूजा वाचून झालेली आहे आणि आहो आणि वरद अजून यायचे आहेत आणि आल्यानंतर मग आम्ही जेवण करणार आहोत, म्हणजे माझा उपवास सोडायचा आहे. या ठिकाणी आहे पूजा. चला.
तर या ठिकाणी माझी पूजा वाचून झाली आणि मी नैवेद्य वगैरे दाखवला. नंतर देवाऱ्यातच बसले होती थोडा वेळ, तोपर्यंत आहो आणि वरद आले. नंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जेवण आहे ते चपाती, भजी आहेत कांद्याचे, पावट्याचा भात, पावट्याची आमटी आणि खीर आहे शेवयांची. तर हा नैवेद्य बाकीचा आहे तोही मामीने अगोदर दाखवून घेतला होता आणि नंतर मग आता मी इथे जेवायला बसलेला होता. अहो आणि मी आहे ते इथे दोघंजण जेवायला बसलेलो आहोत. वरद आहे तो बाहेर टीव्हीच्या पुढे बसलेला आहे जेवायला.
घरात
या ठिकाणी जेवण झाल्यानंतर अहो येते मांजराबरोबर खेळत आहेत, तुम्ही बघू शकता.
आगाव चुंग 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 चुंग.
तर या ठिकाणी जेवण झाल्यानंतर थोड्या वेळानंतर आम्ही अहो आणि मी आहो शतपावली करायला गेलो होतो. आणि या ठिकाणी माझा हा ब्लॉग आहे तो मी ते संपवला आहे. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.